नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लोकमत वृत्तपत्रात तमिळ भाषिक अल्पसंख्याक इन्स्टिट्यूशनची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. South Indian Education Society, Saraswati Vidyalaya, address दिलेला आहे. Tamil Linguistic Minority Institution, Secondary Department. हे इन्स्टिट्यूशन नागपूर या ठिकाणी आहे. Secondary department. Walk in interview at eleven A M, सकाळी अकरा वाजता जायचं आहे मुलाखतीला. ऑन कधी जायचं आहे? सहा मार्च दोन हजार चोवीसला, सहा तीन दोन हजार चोवीस. रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे नऊ तीस ए एम, सकाळी साडेनऊ वाजता. सिरियल नंबर एक पोस्ट आहे शिक्षण सेवक. सब्जेक्ट दिलेला आहे Chemistry and Biology. Number of post आहे एक. कॅटेगरीमध्ये पहा, नाईन टू टेन, नववी दहावी, म्हणजे इयत्ता नववी दहावीसाठी आहे ही पोस्ट केमिस्ट्री आणि बायोलॉजीची. रिक्वायर्ड मिनिमम क्वालिफिकेशन, या ठिकाणी कमीत कमी जे एज्युकेशन दिलेलं आहे किंवा मागितले आहे ते B S C B Ed, Bachelor of Science, Bachelor of Education, एवढंच क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. नोट नोट पहा, सूचनामध्ये दिलेलं आहे, सूचनेमध्ये दिलेले आहे. एक number, qualified and eligible South Indian candidates with Tamil language will be given preference. Point number एकमध्ये सांगितलेला सांगितल्याप्रमाणे साऊथ इंडियन कॅन्डिडेट्स असेल तर त्याला प्राधान्य देण्यात येईल. तसेच तमिळ भाषा पाहिजे आहे या पोस्टसाठी. दोन number, scale of pay as per government rule of शिक्षण सेवक. सॅलरी किंवा पगार हा गव्हर्मेंटच्या नियमानुसार शिक्षण सेवकाचा असेल. तीन number, candidate studied through English medium, English मिडियममध्ये ज्यांचं शिक्षण झालं आहे, and having fluency in English only need apply. English चांगल्या पद्धतीनं बोलता येतं त्यांनीच इथे अप्लाय करायचं आहे. नंबर चार, those who were not selected earlier need not apply. ज्यांनी आधी या इन्स्टिट्यूशनमध्ये अप्लाय केलं होतं आणि ते सिलेक्ट झाले नाही, त्यांनी आता अप्लाय करण्याची गरज नाही. Point number five, qualification must be through regular studies. Regular स्टडीजमध्ये तुमचं क्वालिफिकेशन व्हायला पाहिजे अँड ॲप्रूव्ड युनिव्हर्सिटीज, मान्यता असलेल्या विद्यापीठात.
शेवटचा मुद्दा, मुद्दा क्रमांक सहा आहे, eligible candidates only will be interviewed. म्हणजे जे एलिजिबल कॅन्डिडेट्स आहेत त्यांचाच इंटरव्ह्यू घेतल्या जाईल किंवा त्यांनाच इंटरव्ह्यूला बोलावण्यात येईल, असं या मुद्दा क्रमांक सहाचं विश्लेषण आहे. हेडमास्टर, सरस्वती विद्यालय. तर ही होती सविस्तर जाहिरात. कोणत्या विद्यालयाची होती? सरस्वती विद्यालय, शंकरनगर, नागपूर double four double zero one zero, Tamil Linguistic Minority Institution. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.